पण युद्ध पण चालू आहे बघा, युद्धाचा पण.
युद्ध भी चालू आहे.
मोठे सर, मोठे ना, मग काय बारका दिसतंय का तुम्ही? गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये. लगेच आलेच व्हिडिओ चालू केला का लगेच व्हाय करून.
नमस्कार.
तर सकाळी नऊ वाजून गेले, साडेनऊ वाजले. आज जायचं आम्हाला चिंचवडला, थोडं काम आहे माझं वर्किंग. त्याचबरोबर नाही का बरेच काही डॉक्युमेंट वगैरे पाठवायचे आहेत अजून. आता काय ना, हे मार्च आणि एप्रिल महिना किंवा मे या तीन चार महिने जरा सेल डाऊन असतो, त्यामुळे कंपनीची किरकिर चालूच असते नाही का. हे पाठवून द्या, ह्या करा, त्या करा, ह्या झालं त्या झालं, ह्या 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 ह्या, नको नको वाटते. पण आता काय असं सगळीकडे काय ना काय असतंच, तर थोडंफार ते काम करायचं आहे नाही का.
काय
कसं आहे ते त्याच्यामुळे बाकीचं काम काही होत नाही नाही का. उगाच डोक्यात टेन्शन असल्यामुळे सारखं ह्याम द्या त्या द्या, जाऊ दे चला. तर साडेनऊ वाजले, आता थोडं शॉर्ट व्हिडिओ काढून लगेच आपल्याला दहा वाजता निघायचं आपल्याला इथून. आज तो थोडं वर्किंग लावूच.
मी
हा शंभू जेवण करतोय बघा इकडे आमचा. कुठे गेला शंभू? शंभू काय करतोय तो? भेंडी आणि चपाती केली. हे तुम्हाला हे घर दिसत असेल आमचं, आमचं म्हणजे रेंटने राहतो आम्ही. हे शंभूची करामत आहे नाही का. हे कसं केले बघा, सगळ्या रेषा रेषा सगळ्याकडे मारून ठेवल्यात नसतं नाही का, ड्रॉइंग करून. आता नाही करत, पण लहानपणी ना तो सारखं काय ना काय करत बसायचं याच्यावरती नाही का सगळीकडे. असं थोडे शॉर्ट व्हिडिओ काढायचे. आता इथून पण नंतर ना जो वर्किंग करायचं पाच वाजेपर्यंत, नंतर अजून रिटर्न यायचं, हे सगळं कंटिन्यू चालूच असतं. काही ना काही काही ना काही लय महाग डोक्याला ताप असतं. आणि त्यात ते बायको असली किरकिरी. कुठे गेली बायको? बायको किरकिरी कुठे गेली? काय तिकडे अंधारची दिसते का?
मग
तरी मोबाईल क्लिअरिटी एवढी तरी सुद्धा लांब तरी सुद्धा प्रॉब्लेम होते. हे पावसाचं पाणी वगैरे पडतंय नाही का, म्हणजे थोडं प्लास्टर नाही झालं, खराब नाही झालं, खराब झाले हा. आणि इकडे काय हे आमची शंभूजी करामत आहे. कलर दिला नाही, खूप दिवस झाले, खूप म्हणजे वर्ष होऊन गेले, पण ते पावसामुळे पाण्याचा तसं जरा प्रॉब्लेम होतोय. असो, आता वरती कुठला काढायचा शॉर्ट व्हिडिओ?
आता का ते चाकू खूप साय
हा आ चाकू नका बसते का नाही तेच
चाकून खूप सारा व्हिडिओ काढाय म्हणून अशी धार लावून
झाड लावते. जिबे जिबेव लावली का कशी लावली तर?
आ जीभो नाही लावली.
जिबेव लावली ना मग कशी
नको.
जिबेव लावली का? तर
आज व्हिडिओ काढायचा आहे चाकू घेऊन. स्टेटसच ठेवत नाही हो ह्यांना माणसांना. बायकांचे मोबाईलला स्टेटस ठेवायला काय प्रॉब्लेम?
स्टेटस कोणाचे ठेवायचे ते लपवून ठेवायचे कोणाचे का ठेवणार जर तिकडे
कुणाचे? शेजारीचे? आ कुणाचे का ठेवाना? बायकोचा स्टेटस ठेवायचा असतो, मैत्रिणीचा नाही, शेजारीचा नाही.
असतात, भरपूर असतात लोक नाही का, म्हणजे ज्यांचं स्टेटस आवडीनं मनापासून ठेवायला पाहिजे, असं जबरदस्ती नाही करायला पाहिजे.
बायकोचं कशाला मनापासून ठेवता? इथं आमचा बर्थडे असला तरी आम्ही स्वतः स्टेटस टाकावा लागतो.
मग
शंभूचा बर्थडे जवळ आलाय आमच्या, है ना शंभू? कधी आहे?
शंभू कधी बर्थडे सांग.
तीस मे ला. तीस मे ला बर्थडे शंभूचा.
गोवा रात्री.
त्याचबरोबर आपलं ना आता पेमेंट पण होईल या महिन्यामध्ये युट्यूबचं. पहिलं आयुष्यातलं की दोन तीन वर्षापासून आम्ही ट्राय करतोय नाही का, ट्राय करतोय म्हणजे कंटिन्यू चालूच आहे. घरी पण प्रॉब्लेम बरेच आले होते, हे त्या गोष्टी, पण कंटिन्युटी नाही सोडली. मग आता आता डेव्हलपमेंट थोडी कसं हा
अशी यावं जरा इथं जरा क्लिअर येते. हा असं बघा बरं.
माणसाला ना आधी कष्ट कर दिसत ना, म्हणजे नाही का थोडं काय ग्रोथ व्हायला लागली किंवा काय झालं ना की लगेच वाटते की बाबा पैसा येतोय, हे होतंय, ते होतंय, पण त्याच्या मागचं कष्ट नाही जमत समजत लोकांना. परवा पण मी व्हिडिओ टाकला होता, तुम्ही बघितला असेल, जवळजवळ नव्वद किलोमीटर जायचं आणि रिटर्न यायचं. त्याचबरोबर डॉक्टरांची डिलिव्हरी वगैरे म्हणजे ऑर्डर वगैरे होते ती घेऊन जायचं. एवढं ऊन आहे चाळीस डिग्री सेल्सिअस वगैरे. त्याचबरोबर त्या दिवशी कसं तर काही ट्रॅफिक वगैरे नव्हतं, पण ट्रॅफिक वगैरे भरपूर असतं, ते देऊन यायचं, हे ते बाकीचं काम
आणि कोणतंच काम सुखाचं नसतंय. आपल्याला वाटतंय व्हिडिओ काढणं पण माणसाला वाटते बाई आवडीनं काढतात, पण ती तयार करणं, ती कंटेंट बसवणं, ती तसं चार पाच वेळा रिटेक करणं.
लय अवघड आहे ते. ते जाऊ द्या, त्याचा काही विषय नाही, पण माणसाने असं डायरेक्ट गेस करायचं नसतं कोणाला नाही का. जाऊ दे, चला त्या विषय नाही आपला. आपल्याला जायचं आहे आता वरती, थोडं आपल्या टेरिसवरती घेऊन जातो फिरायला आणि मग शॉर्ट व्हिडिओ काढायचे, नंतर ना आवरून वगैरे जायचं, आवरायचं आणि नंतर ना अजून मग सेकंड ड्युटी आपली पहिली, नंतर सेकंड आणि नंतर बॅट बॉल, मग संध्याकाळी बॅट बॉल शंभूला घेऊन जायचं.
बरोबर. हा दुसरीकडे कुठं नाही, टेरेसवरच घेऊन जातो. सेकंड आणि मग थर्ड बॅट बॉल.
हे चालू आहे.
आमची तर ड्युटी दिवसभर चालू असते. सकाळी उठल्यापासून हात चालू होते, अजून हात चालू असते.
हा आता मी गेलो पण निवांत असते.
हा मग ते दिसतंय, निवांत दिसतंय, पण सकाळपासून हात चालू आहे ते दिसत नाही.
<laughs> बरोबर, चला असू दे आता, चला आता वर जातो आम्ही. तर मित्रांनो आता शॉर्ट व्हिडिओ काढलाय मी वरती, आम्ही गेलो ना घरामध्येच काढलाय. तर कसला कसला नवरा पाहिजे?
तंबाखूला चुना लावणार,
तंबाखूला चुना नवरा नवरा पाहिजे आपल्या.
इथं मलाच चुना लावलाय.
कसा चुना लावलाय नवरा? हा
मग मलाच चुना लावलाय.
तुझ्या संग लगीन केलं ती बघ
हा होय की.
किती माग लागले तर माहिती आहे का?
देवानं देवानं जोडीभर स्वर्गातच बनवली होती आपली. स्वर्गात म्हणजे वरच बनवली.
तर स्वर्गात जायचंय तुला. तर आता जायचंय, आवरावरी करतो बॅग वगैरे.
जावा जावा, मला झोपायचंय आता.
हा झोपते, रट्टे दिल्यावर कळेल का?
झोपणारच आहे आता, काम झालंय. तुम्ही काय म्हणले, लवकर उठून काम करत जा, काम केलंय.
हम्म.
मी आता खेळणार.
काय काय खेळणार आहे शंभू तो?
ए आणि बाकी काम
आंघोळ केली का शंभूने अजून?
केली.
केली ना. चला आता बॅग आवरायची आणि सेकंड शिफ्ट आपली चालू. तर चला आवरतो आणि निघतो आता वरती.
पाणी आणायचंय.
पाणी नाही आता मी आणणार, मला उशीर झालाय. तुमचे तुम्ही आणा इथनं, नाही तर जाऊ दे. तर चला. तर मित्रांनो आम्ही आलोय आता इथं वाकडला, नाही का. वाकड म्हणजे मानकर चौकाच्या थोडा अलीकडे आहे, थोडं थोडं अलीकडे. तर सरांची विजिट करायचं होतं तुम्हाला. मागे बॅकग्राऊंडला ते दिसत असेल नाही का, आयुर्वेदिक औषधालय आणि क्लिनिक पण आहे डॉक्टरांचं. खूप दिवस झाला आलो नव्हतो सरांकडे, एक ऍक्टिव्हिटी केली होती आपण, ते काय कंपनीकडून अजून आली नाहीये, सो त्यामुळे लास्ट विजिट काय झाली नाही माझी. आता आलोय तर बघू काय म्हणतात वगैरे नाही का.
रस्त्यावर ऑन the येतो तरी मॅनेजरचा दोन तीन वेळा फोन आलाय नाही का, की बाबा हे करून ते पण करायचं आहे. ते प्रायव्हेट जॉब म्हणलं नाही, अशी काहीतरी किटकिट असते नाही का, हे झालं ते झालं, हे करा ते करा, असं आपण करत राहायचं. तर आता सरांची विजिट करायचे, मग बघूयात आपण आता. तर फायनली डॉक्टरांचा कॉल केला. डॉक्टरांचं डिस्कशन करत असताना बाकीचे प्रोडक्ट वगैरे सांगितले किंवा जे आमचं रेग्युलर काम झालं. आणि नंतर डिस्कशन मध्ये म्हणले की सध्या ना अं, माणसांना कसं आहे ना, आळशीपणा खूप जास्त आहे, म्हणजे हॅबिट खूप झालंय मोबाईलचं म्हणा किंवा याचं त्याचं. कामाला माणसं भेटत नाहीत आणि पण अं, कमी ह्याच्यात पगारात माणसाला काम करू वाटत नाही. शिक्षक भरपूर आहेत पण कमी दर्जाचं काम असेल किंवा काय नाही का. तर सुरुवातीला कसं असतं की कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय नाही भेटत. किती जर तुम्ही एज्युकेटेड असले डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट वरच्या डेस्टिनेशनला किंवा वरच्या पोस्टवरती नाही कोण देणार. सुरुवात सुरुवातीपासूनच करावं लागते. मग त्याच्यामुळे मग मोबाईलचं हॅबिट वगैरे, घरी निवांत राहणे वगैरे ह्या गोष्टी खूप वाढल्यात. आणि खरंच मोबाईलची सवय ना खूप बेकार आहे. आमचं पण तसंच आहे. आमचं म्हणजे नाही का, पण आपण कामासाठी करतोय काय असं जास्त नाही यूज करत. असो नवीन काहीतरी गोष्ट माहित होती असं नाही, पण माहित झालं डॉक्टरांबरोबर डिस्कशन केलं का थोडंफार नवीन काहीतरी शिकायला भेटतंय. आता अजून असेच बरे डॉक्टरांची विजिट आहे वगैरे, ते विजिट करायचे आणि नंतर ना डिस्ट्रीब्युटरला जायचं आहे. डिस्ट्रीब्युटरला जाऊन थोडं काय जे कॅल्क्युलेशन वगैरे असेल, जे काय असेल नाही का इन्कम आउटगोईंग ते द्यायचं कलेक्ट करून, आणि नंतर मग आपलं घरचं काम करायचं, घरी जायचं. चला तर त्या मगाच्या कॉलपासून अजून एक दुसरा कॉल केला होता. नंतर मी आता इकडे आलोय नाही का, म्हणजे विजिट केली होती वाकडला. हा जो आहे तो दत्त मंदिर रोड आहे, वरती ना एक मॅडम बसतात आहे नाही का, इथं आहेत त्यांची ओपीडी असते. तर आता तिथं आपण जाऊयात. अं, कधी एरिया चांगला असतो कधी वाईट असतो नाही का, स्लम म्हणजे वाईट नसतो पण अं, याचा एरिया वाईज वगैरे ओपीडी कमी जास्त असते डॉक्टरांची. काही ठिकाणी छान असते, काही ठिकाणी कमी असते असो, पण विजिट सगळ्यांना करावी लागते. माझ्या लिस्टमध्ये ना एकशे पंच्याहत्तर डॉक्टर आहेत. आता वरती जाऊन आपण भेटूया डॉक्टरांना. अशा तऱ्हेने खूप मोठा पचका झालेला आहे, कारण मी थर्ड फ्लोअरवरती आलोय. लिफ्टने आलोय, काय प्रॉब्लेम नाही, पण मॅडमचं क्लिनिकच बंद आहे. तर काय करायचं, जायचं आता रिटर्न. असो मॅडमला एकदा फोन करतो की बाबा आलो होतो पण तुम्ही नाही म्हणून नाही का. नाहीतर कसं होतं की विजिट नाही झाली का डॉक्टर not visit नाही झाली वगैरे, मग ते गॅप वगैरे पडतो खूप मोठा. त्यामुळे एकदा फोन करून घेतो आणि रिमाइंडर दरवाजाच्या खालून नाही घेतो, बिस्किटून आतमध्ये टाकून देतो तिकडे नाही का, म्हणजे समजेल की बाबा येऊन गेले म्हणून. तर मगाशी गेलतो ते आपलं आयुर्वेदिक क्लिनिक होतं. आता इथं ना आयुर्वेदिक शॉप आहे शेजारी, ते बघू आपण आहे का चालू आहे का नाही ते. गाडी आली रे बाबा, चाल रस्ता क्रॉस तर केलाय, तर बघू आपण आहेत का नाही का इथं. शेजारीच आहे, शेजारी म्हणजे थोडं लांब आहे. तर विलास आयुर्वेद औषधालय आहे. चप्पल तर दिसते बाबा बाहेर, मग आहेत का नाही आता म्हणून बघू आता. आहेत का? आहेत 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 साहेब आहेत, पण शांतता आहे एकदम. हा, आहेत आहेत सर आहेत.
हो सर, कसं व्हिडिओ बनवते?
बघा आहेत बघा, किती दिवसातून भेट झाली म्हणून म्हणलं व्हिडिओ काढा.
काय घेऊन नवीन व्हिडिओ बनवलाय. हो. हं?
नवीन काय नाही, आपलं ब्लॉगिंग करतोय.
असं आहे काय?
हा, आपला चॅनल आहे. तुम्हाला माहित नव्हतं ना?
हा.
तुम्हाला माहित नव्हतं ना मी व्हिडिओ काढतोय?
माहिती आहे, पाहिलं होतं मी.
पाहिले होते ना?
अं,
ते कसं शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढायचं घरी गेल्यावर नाही का कशी वगैरे. पण आता कसं वेळ इकडं जास्त जातोय म्हणजे त्याच्यामुळे लॉंग व्हिडिओ पण काढता येतील आणि माहित पण होईल लोकांना की नाही का आयुर्वेदिक दुकानं वगैरे.
हं, हं. असं आहे काय? बरे आहे, चांगली आयडिया आहे मग तुमची.
चांगले आहे ना?
हं. म्हणजे का दूध मध्ये का बदललंय कोणतं?
तर दूध पापेश्वर मध्येच आहे हो.
दूध मध्येच आहे ना?
हा मग.
हा, नाही, मला वाटलं बदललं बिदललंय काय.
तर हे वाकड रोडला ना अं, विलास आयुर्वेद आहे, दत्त मंदिर रोडला आहे. तर इकडे आयुर्वेदिक व औषधं वगैरे सगळे भेटतात ते. अं, सोमवारी काहीतरी बंद असतं ना आपलं?
हा, सोमवारी बंद असतो.
सोमवारी फक्त बंद असतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं, काय प्रॉब्लेम नाही. तर बघू आता बाकीचे आम्ही लेनदेन गोष्टी वगैरे काय तर करतो. बघा, सरांची विजिट झाल्यामुळे आपल्याला एक नवीन डॉक्टर समजले. हा ना सर? त्यांचे प्रोडक्ट वापरत होते पण मला माहित नव्हतं.
बरोबर.
कसं आहे ना की रिटेलर असल्यामुळे बरेच प्रिस्क्रिप्शन वगैरे लांबून येतात, त्याच्यामुळे त्यांना माहित असते नाही का.
हम्म.
Thank you sir. आता जाऊन भेटतो नाही का, आता भेटतील.
हो. भेटा भेटा असतील, मॅडम असतील आता.
तर असा फायदा होतो नाही का, ओळख चांगली असली का आपली ओळख आहेच म्हणा, असं काही नाही.
हम्म.
<laughs> चालेल.
इतक्या ओळखीचा फायदा नाही भेटत, पण फायदा भेटतो.
हा चला, thank you.
हम्म. चला, Okay sir, धन्यवाद.
मॅडमचा कॉल झाला मगाशी आणि नंतर आता मी दुसरीकडे आलोय नाही का. इथं ना एक आयुर्वेदिक आहे शॉपच नाही का. माझे मोस्टली विजिट जास्त आहे ते डॉक्टर आणि आयुर्वेदिक शॉप आणि थोडेफार रिटेलर वगैरे असतात नाही का. तर इथं एक आयुर्वेदिक शॉप आहे, त्या ठिकाणी आलोय. सांगायचं म्हणजे ना इथे जे आहे ते अं, जे आजोबा बसतात, आजोबाच म्हणतो म्हणजे आता सर मी त्यांना सर म्हणतो तिथे गेलो किंवा काका वगैरे, पण त्यांचं वय जे आहे ते पंच्याहत्तर प्लस आहे, तरी पण ते नाही का अं, असतात तिथं शॉपवरती दिवसभर बसलेले नाही का. मुलं त्यांची चांगली शिक्षित आहेत, एज्युकेटेड आहेत, जॉबला वगैरे चांगले आहेत, पण घरी बसण्यापेक्षा नाही का इथे येऊन आपले ते बसत असतात आणि चांगल्या प्रकारे हँडल करतात. थोडे नाही का शे- शेतीचे पण माहिती आहे त्यांना बरेच. मी आलो का काही नाही का आपलं ते चांगल्या गोष्टी सांगत राहतात नाही का. तर बघूयात आपल्याला ते आज काय सांगतात ते. नमस्कार काका.
हम्म, बोला काय चाललं?
काय नाही म्हणलं आज चालू आहे सर निवांत.
काय म्हणतो तुम्ही पापेश्वर? याच्या याला काय आहे स्कीम?
कशाला? तर हे यांचं छोटंसं शॉप आहे काकांचं. घरी बसण्यापेक्षा आपलं इथून बसतात आणि चांगलं नाही का.
याला काय स्कीम आहे द्राक्षावीनला?
द्राक्षवीनला चार एकची स्कीम आहे.
चार एक का तीन एक?
हा, चार एक आहे, चार एक पहिल्यापासूनच आहे चार एकची स्कीम.
नाही, तीन एक होते, पाच नाही घेत होतो ना.
नाही नाही, कधीच नाही.
नाही?
नाही, आता मी जवळजवळ पाच वर्ष झाले इथे, तरी मला माहिती आहे पाच अं, त्याच्यामुळं.
म्हणजे ते पापेश्वर प्रेशर खातोय म्हणजे.
येस, सो thank you. तुमचा असतो सगळ्यांचा सपोर्ट. मेडिसिन पण ठेवतात ते आणि त्याचबरोबर काही जनरल गोष्टी पण आहेत आहे का.
आणि वटींना काय स्कीम वटींना?
चार एकची वटी गोटी चार एक आहे.
चालेल का?
हा.
आज काय वातावरण अं, जरा शांत झालंय, थंड हा ना कालपासून.
थंड आहे सर्वीकडे. या दोन चार दिवसापासून थंड आहे, चालू आहे वातावरण.
हम्म.
मुलांना सुट्टी आहे, लोक बाहेर गेले आहेत सर्व.
अच्छा, मग तुम्ही घरी एकटेच का?
हम्म. नाही हो, इतर लोक सांगतो, कोणाचं लग्न, कोणाचं काही, कोणाचं काही.
हा, अच्छा, अराउंड सराउंडिंगचे इतर लोकांचा. हा हा हा. नाही, पण तसं पण आता शाळेला सुट्ट्याच लागल्यात ना बऱ्याच.
हा, शाळा सुट्टी आहे, त्याच्यामुळे कस्टमर कमी आहे फार.
हम्म.
फार कमी आहे.
मार्च, एप्रिल, मे तर हा.
मी कसं तर दिवस काढतोय. मग माल येतोय पण पैसे संपतायत, बँकेचे पैसे कुठे संपले.
हा, आता काय ते हे रेंट नाही असेल ना, हे तर द्यावंच लागतंय. हे स्वतःच आहे ना, हा मग काय विषय नाही. शेती पण होती ना तुमची पहिले, काय शेती वगैरे करत होते?
हम्म?
शेती पण करत होते ना आधी गावाला?
गावाला आहे इथं नाही.
हा, इथं काय नाही.
तिथं कुठे शेती घे आपल्या करोडोची शेती घ्या.
हम्म. तर बघा, मी म्हणल्याप्रमाणे ना अं, पहिले शेती पण करत होते, आता नाही का बसून असतं तिथं. आता काय थोडं मार्च, एप्रिल, मे थोडं शांतच असतो. पण युद्ध पण चालू आहे बघा, युद्धाचा पण नॉलेज आहे म्हणजे बरेच नाही का, कारण खरंच युद्धाचा परिणाम सगळीकडे झालाय नाही का.
युद्ध बी चालू आहे. आणि दोन चार पाऊस कधी पडले ना, धंदा चालू आहे आपला.
हा हा, पाऊस हे कसं अवकाळी पाऊस आहे ना, म्हणजे असं हे अजून हे नाहीये.
नाही ना,
जून मध्ये, जून जुलै मध्ये चांगलं होईल नाही का.
पण इथं दोन चार पाऊस पडून आता.
हा, तर ह्या वेळेस अवकाळी पाऊस एवढे दिवस राहत नाही नाही का, पण ह्या वेळेस जरा जास्त
हम्म. येईल आमच्याकडे पडला जळगाव जिल्ह्याला.
सगळीकडे झालं. मुंबईला तर दोन दिवस झाले पाऊस चालू आहे, सासूबाई आले होते सांगत होते. असो, तर हे पण यांचा पण आपला सपोर्ट म्हणजे सगळेच असतं, सगळ्यांचा सपोर्ट आहे. बाकी मेडिसिन वगैरे बरेच काय ठेवतात आणि बाकीच्या जनरल ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पण ठेवतात. Thank you काका. नवीन काय तर तुमच्याकडे आलं का आम्हाला बा- नाही का चांगलं ऐकायला भेटतं, नवीन गोष्टी शिकायला भेटतात.
असं आहे का? तुमचं दूध पापेश्वर चांगलं चालतं, काही चिंता नाही.
हा, चांगलं चालतं. मध्यंतरी पाणीपुरीचा पण गाडा टाकला होता आम्ही, म्हणजे पाणीपुरीचा नव्हता का टाकला आपण?
हम्म? कुठे
मी टाकलं होतं ना गावा तिकडं देवगावात, पण ते लहान मुलांमुळे मला जमलं नाही, ते शक्य नाही झालं.
मग इथं कोणी भाड्याने द्यायचे मग पाणी पुरवठा सांगा.
इथं आता इथं आपल्या कोण ओळखीच नाही ना एवढं. बरं, कोण असेल तरी सांगतो मी.
हम्म.
चालेल.
बाहेर बोर्ड लिहिला मी भाड्याने द्यायला,
बर बर.
ते माझ्या शेडच भाड्याने द्यायचे पुरं.
अच्छा, हे पुढं द्यायचं आहे का?
हम्म.
हा चालेल ना, एवढं आता मोकळं राहते त्याच्यामुळे ते काहीतरी होऊ शकते वावरायला वगैरे चांगलं आहे.
हा, कोणी हॉटेलवाला राहिला, पोहावाला राहिला, पाणीपुरीवाला राहिला,
जागेचा योग्य वापर होतोय नाही का, असं पडून राहण्यापेक्षा काहीतरी होतोय आहे का ना.
कोणतरी पोट भरतं, कुटुंब झालं ना.
हा बरोबर आहे ना. हा, हे आता पाणीपुरी ह्या ठिकाणी चालायचं म्हणलं चांगले चालू शकते, एरिया पण चांगला आहे.
हम्म.
असो, thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तर दुपारनंतर वर्किंग करून ना आम्ही आता स्टॉकिस्टकडे आलोय. स्टॉकिस्ट म्हणजे काय असतं माहिती आहे का, जे कंपनी माल बनवते तो माल यांच्याकडे येतो, स्टॉक करून ठेवतात ते, आणि जे रिटेलर वगैरे आहेत त्यांना आम्ही डिस्ट्रीब्युट करतो. तर हे आमचे गणेश शेठ आहेत, अं, संजीवनी आयुर्वेद एजन्सीचे सर्वे सर्वा मोठे सर.
मोठे नाही मग काय बारकं दिसतंय का तुम्ही? तर यांच्याकडून स्टॉक आला ना, मी परवा जे ऑर्डर घेऊन गेलो होतो ते यांच्याकडून कलेक्ट करावं लागते आणि डॉक्टरला वगैरे देतात नाही का. यांची पण असते डिलिव्हरी, पण ज्या ठिकाणी लांब आहे किंवा नाही का इमर्जन्सीसाठी वगैरे घेऊन जावं लागतं. तर पहिल्यांदा आल्या आल्या विचारतात पेमेंट झालं का नाही, आहे ना?
बरोबर.
बरोबर आहे ना?
पेमेंट महत्वाचं.
पेमेंट महत्वाचं आहे, बाकी काही असं ना. दुसरे शेट पण आहेत तिकडे, त्यांचं जेवण चालू आहे. यांच्याकडे सगळ्या कंपन्या आहेत नाही का, आपली झालीच पण बैद्यनाथ, सांडो वगैरे भरपूर आहेत, आहे ना? किती आहेत? भरपूर कंपन्या आहेत. जर व्हिडिओ कोणी बघितला आणि डायरेक्ट येऊन धावला, हा
ऐंशी नव्वद कंपन्या आहेत आयुर्वेदिक. आयुर्वेदिक ऐंशी नव्वद कंपन्या आहेत.
ऐंशी ते नव्वद कंपन्या आहेत त्यांच्याकडे नाही का. बराच स्टॉक आहे असतो, फुल स्टॉक भरलेला असतो नाही का. किती तुम्हाला पाहिजे तेवढा भेटतं. कधी या आहे ना, फक्त रविवार सोडून.
रविवारी बंद असते.
रविवारी बंद असते. तर अशा तऱ्हेने असते कामकाज नाही का. निवांत चालू यांचं बसून काम आपलं.
हो, निवांत एकदम. फोन ते.
असो तर आहेत असे सगळीकडे, म्हणजे दाव बाजार हा एरिया आहे. दाव बाजार मध्ये सगळे आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, होमिओपॅथी वगैरे सगळ्या कंपन्याचे सगळे स्टॉकेज आहेत. इथून माल सगळीकडे सप्लाय होत असतो. तर घरी आलोय, शंभू मला बघून गेलाय मगाशी, आता म्हणजे दोन मिनिटे. हा बघा, हा बघा कसा करतोय आहे का. कुठे गेला हो? दिसतोय का नाही? चला काय काय बघतोय, काय बघतोय सांग, खिशात काय बघतोय? चिक्की अंडी. फायनली घरी आलोय आता.